आज एक मे maharashtra दिन. प्रपंच परिवारातर्फे महाप्रपंचतर्फे तेजस तुंगारचा तुम्हा सर्वांना सप्रेम जय श्रीराम. maharashtra दिनाच्या कामगार दिनाच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. आजचा मंगलमय दिवस उत्साहात साजरा करूया. मित्रांनो, एक अत्यंत महत्त्वाची बातमी तुमच्यापर्यंत पोहोचवायची म्हणून हा आजचा व्हिडिओ प्रपंच करण्यात येतोय. आपल्या अवतीभोवती नेमकं काय घडतंय, आपल्या अवतीभोवती नेमकी कोण माणसं राहत आहे याचं भान आपल्याला असणं अत्यंत गरजेचं आहे. याची काळजी देखील आपण घेणं खूप गरजेचं आहे, कारण आपल्या समाजामध्ये अनेक अप्रिय घटना घडतात. या अप्रिय घटना का घडतात त्याचं कारण असं आहे की आपण सावध नाही आहोत, आपण सतर्क नाही आहोत. आता आम्ही तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहोत. तो व्हिडिओ आहे अंबरनाथमधला. अंबरनाथ येथे नेमका काय प्रकार घडलेला आहे हे जर तुम्ही बघितलं, हे जर जाणून घेतलं तर चक्रावून जाल मित्रांनो. तेव्हा अंबरनाथचा हा व्हिडिओ सगळ्यात अगोदर बघा, म्हणजे ह्यावर आपण थोडंसं सविस्तर बोलूया.
हा व्हिडिओ पहा, यामध्ये तुम्हाला काही महिला आणि पुरुष दिसून येतील. या सर्वांना पोलिसांनी ताब्यात घेतले. याचं कारण म्हणजे एकाच फ्लॅटमध्ये चौदा जण राहत होते. पोलिसांनी फ्लॅटवर धाड टाकली. या धाडीमध्ये लहान मुलं सुद्धा आढळून आली. नेमका हा सर्व काय प्रकार आहे? तर हे सर्व नागरिक भारतात बेकायदेशीरपणे राहत होते. अंबरनाथमध्ये एका फ्लॅटमध्ये चौदा bangladeshi लोक राहत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी या ठिकाणी धाड टाकली. यात काही लहान मुलांचा देखील समावेश आहे. काश्मीर pahalgam येथे झालेल्या अतिरेकी हल्ल्यानंतर भारतात पाकिस्तानी नागरिकांसह बेकायदेशीरपणे राहणाऱ्या नागरिकांची शोध मोहीम सुरू करण्यात आली आहे. अंबरनाथमधील सृष्टी हिल या गृह संकुलात एका फ्लॅटमध्ये चौदा जणांचं कुटुंब राहत होतं. दरम्यान अंबरनाथ पोलिसांच्या पथकाला एक गुप्त माहितीद्वारे हे कुटुंब अवैधरित्या भारतात राहत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार या ठिकाणी छापा टाकून पाच पुरुष आणि चार महिला bangladeshi नागरिकांना अटक करण्यात आली आहे. शिवाय या कुटुंबासोबत पाच लहान मुलं देखील आहेत. हे सगळं कुटुंब कोणतंही वैध कागदपत्र नसताना भारतामध्ये अवैधरित्या वास्तव्य करत होतं. त्यामुळे पोलिसांनी त्यांना अटक केली आहे. दरम्यान या कुटुंबाला भारतात राहण्यासाठी कोणी मदत केली, त्यांना भाड्यानं कोणी घर घेऊन दिलं याचा सुद्धा तपास पोलीस करणार आहेत आणि त्यांच्यावर सुद्धा कठोर कारवाई केली जाणार.
अ, काल म, गोपनीय सूत्रांमार्फत आम्हाला अशी माहिती आली होती की काही bangladeshi अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनच्या अंतर्गत म, निवास करून राहत आहेत. त्या अनुषंगाने खात्री केल्यानंतर अंबरनाथ पोलीस स्टेशन अंतर्गत अ, नऊ bangladeshi नागरिकांवरती आम्ही कारवाई केलेली आहे. त्यामध्ये अ, आज रोजी अ, त्यांना अ, अटक करून अ, मान्य न्यायालयासमोर त्यांना अ, पुढील पी सी आर आणि या गोष्टीसाठी अ, हजर करणार आहोत.
त्यात ते bangladeshi नागरिक आपल्याकडं कधी आले, त्यांचा इतर काही हेतू होता का आणि सध्या त्यांना इथे वास्तव्य करण्यासाठी कोणी मदत केलेली आहे का, या अनुषंगाने पूर्ण तपास जो आहे तो अंबरनाथ पश्चिम पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत.
तर अंबरनाथमध्ये एकाच वेळेस एवढ्या मोठ्या प्रमाणात bangladeshi नागरिकांना पोलिसांनी अटक केल्यानं खळबळ उडाली आहे. तसेच अंबरनाथ शहर हे bangladeshi नागरिकांचं आश्रयस्थान तर झालं नाही ना, अशी शंका देखील उपस्थित केली जाते. कल्याण डोंबिवली व नजीकच्या परिसरातील नवनवीन अपडेटसाठी आजच लोकमतच्या कल्याण डोंबिवली पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.
लक्षात आलं काही? अंबरनाथमध्ये एका सोसायटीमध्ये एका फ्लॅटमध्ये चौदा जण राहत होते. यात काही महिला, काही लहान मुलं, काही पुरुष. मात्र हे सगळे कोण? तर हे पा bangladeshi musalman. आता यांच्याकडे कुठलंही ओळखपत्र नाही, आधार कार्ड नाही, मतदान कार्ड नाही. अशा परिस्थितीमध्ये हे तिथे राहतात कसे? यांना तो फ्लॅट भाडे तत्वावर कोणी मिळवून दिला? त्या एजंटचं नाव काय? ज्या मालकाचा तो फ्लॅट आहे त्या मालकाला या गोष्टीची कल्पना नाही काय की आपल्या एकाच फ्लॅटमध्ये हे चौदा bangladeshi राहत आहेत? विचार करा मित्रांनो, आपल्या इकडच्या अनेक सोसायट्यांमध्ये असे किती जण राहत असतील. आता या चौदाच्या चौदा बांगलादेशींना सध्या ताब्यात घेण्यात आलेलं आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी देखील सांगितलेलं आहे की काही अफवा उडू नये किंवा काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी आपण त्यांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आलेलं आहे. मात्र इथून पुढची कारवाई अशी होणार आहे की या सगळ्या बांगलादेशींना डिटेन्शन कॅम्पमध्ये नेलं जाईल आणि बॉर्डरवर सोडलं जाईल. आता प्रश्न हा येतो की हे bangladeshi येतात कसे maharashtraमध्ये? तर एक आठवण करून द्यावीशी वाटते. सीमा हैदर नावाची एक पाकिस्तानी महिला तिच्या तीन लेकरांसह भारतात आली आणि सचिन नावाच्या एका लफंडर माणसासोबत तिने संसार सुरू केला. तिला हाकलून देण्यासाठी अनेक गोष्टी देखील करण्यात आल्या. तिच्यावर कारवाई करण्यासाठी सुद्धा ती सगळे समोर आले होते. मात्र तिने जीव द्यायच्या धमक्या दिल्या. अनेक प्रकार घडलेले आहेत. अजूनही ती सचिन सोबतच राहत आहे, संसार करत आहेत. मात्र आता तिला हाकलून देण्यात येत आहे. यावरून खूप मोठा मुद्दा गाजतोय. ज्याप्रमाणे भारतातील अनेक पाकिस्तानी महिला ज्यांचे नवरे पाकिस्तानात आहेत, मात्र दहा दहा लेकरांसह या महिला भारतात राहतात, यांना आता हाकलायची मोहीम सुरू झालेली आहे. एकट्या पंजाब प्रांतामध्ये, आपल्याकडच्या पंजाबमध्ये ऐंशी हजार महिला सापडल्या आहेत. यातल्या काही महिला अशा आहेत ज्या तीस तीस चाळीस चाळीस वर्षांपासून वास्तव्यास आहेत आणि बारा बारा लेकरं त्यांना. कोण पोचतंय यांना? यांचे नवरे तर पाकिस्तानात बसलेले आहे, मग यांचं घर कोण चालवतंय? तर यांचं घर चालवतंय सरकार.
सौगात मोदी दिली जातीये, पंतप्रधान आवास योजना आहे, लाडक्या बहिणीसारखी योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आहे, शिवाय फुकट रॅशन मिळतच आहे. वरतून काय करणार आहात? शहरा शहरांमध्ये, राज्या राज्यांमध्ये शाहीन बाग घडवायचा प्रयत्न. आणि हे सगळं कोणाच्या जीवावर? आपल्या आपल्या म्हणजेच तुम्हा आम्हा हिंदूंच्या आपल्याच टॅक्सच्या पैशावर हे लोक मजा मारतात, इथे येतात, दंगे धोपे करतात आणि आपल्यावरच अरेरावी करतात. आता ह्या ज्या हाकलून देण्यात आलेल्या सगळ्या महिला आहेत यांची रडारड चालू झालेली आहे की आम्ही आमची आजारी लेकरं घेऊन कसं जायचं, कसं जायचं म्हणजे इथे कशा राहत होते मग? तुमचे नवरे जर पाकिस्तानी आहेत तर मग जा ना पाकिस्तानात. मात्र पाकिस्तानात सुद्धा यांना घेतलं जात नाहीये. त्याचं कारण असं आहे की पाकिस्तानच्या दृष्टिकोनातून भारतातले हे सगळे musalman जे आहे हे मुहाजीर आहेत, हे पक्के musalman नाहीत. त्यामुळे यांना पाकिस्तानमध्ये थारा नाही. पाकिस्तानमधले musalman या मुसलमानांना ऍक्सेप्ट करायला तयार नाहीत. मात्र ह्या बावळटांना अजूनही असं वाटतंय की नाही नाही आपण पाकिस्तानला साथ दिली पाहिजे. हाकलून देतायत तिकडून, तुम्हाला हाकलून देताय. भारत सरकार पोचतंय ह्यांना, मात्र आता ही पोसापोसी बंद. लाखाच्या संख्येनं हाकलाहाकली चालू झालेली आहे. काश्मीरमधून सुद्धा खूप जण हाकलण्यात येत आहेत. मित्रांनो, गंभीर बाब, गंभीर गोष्टी समोर येत चाललेल्या आहेत. यावर सरकार कडक कारवाई करत आहे. मात्र आपल्याकडचे काही लिब्रांडू पत्रकार, आपल्याकडचेच ब्युरोक्रॅट्स, आपल्याकडचेच तंतन हुशार लोक आणि पुरोगामी नेते मंडळी या बांगलादेशींना सपोर्ट करतात, या बाहेरून आलेल्या मुस्लिमांना सपोर्ट करतात. छोटंसं उदाहरण जर द्यायचं असेल तर ते उदाहरण आदित्य ठाकरे यांच्या बाबतीत देता येऊ शकतं. आदित्य ठाकरे यांनी एका मेळाव्यातून प्रश्न केलेला होता की भारताची सुरक्षा व्यवस्था काही छक मारतीये का? एवढे bangladeshi भारतात येतातच कसे, maharashtraत येतातच कसे? सांगतो ऐका. तुमच्या पप्पांची जी दीदी आहे आपा, ममता बानू आपा, ही बांगलादेशामध्ये तिकडच्या रोहिंग्यांना वसवते. मग तेच bangladeshi झारखंड, maharashtra असा प्रवास करत करत mumbai त येतात. mumbai मध्ये बेहरामपाडा म्हणा किंवा वांद्रेमध्ये तुमच्या घराच्याच मागे जी झोपडपट्टी आहे त्या झोपडपट्टीमध्ये हे आपल्या झोपड्या बनवतात आणि वास्तव्य करायला सुरुवात करतात. जेव्हा आमच्यासारखे काही आवाज उठवतात आणि सरकार जेव्हा कारवाई करण्यासाठी पुढे येतं, बुलडोझर घेऊन जेव्हा अधिकारी त्या झोपडपट्ट्या तोडण्यासाठी येतात तेव्हा आदित्य ठाकरे आणि वरुण सरदेसाई याचे हात पसरून त्या बुलडोझरच्या समोर उभे राहतात की पहिले आधी आमच्यावर चालवा, आम्ही ह्या गरिबांना इथून जाऊ देणार नाही. अरे ते येतात कसे हा प्रश्न नंतरच आहे. तुम्ही त्यांना का राहू देताय, तुम्ही त्यांचं समर्थन का करताय, तुम्ही त्यांचं संरक्षण का करत आहात, याचं उत्तर आधी द्या.
त्यांचा बंदोबस्त आपलं केंद्र सरकार निश्चितच करेल. मात्र तुम्ही हा जो प्रकार करता, या लोकांना वसवता, हे कशासाठी? तर केवळ तुमच्या मतांसाठी. तुम्ही तुमच्या मतांसाठी या देशाचं, या राज्याचं, मुंबईचं वाटोळं करायला निघालेले आहात आणि याचं खापर तुम्ही बेशरमपणे केंद्र सरकारवर आणि राज्य सरकारवर फोडता. अडीच वर्षांच्या तुमच्या वडिलांच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही किती bangladeshi घुसखोर बाहेर हाकलले महाराष्ट्रातून, याची जरा यादी देऊ शकाल का? आता जर कारवाई चालू झालेली आहे तर मग आता पोटशूळ का? आता का पोटात दुखायला लागलेलं आहे? आता का मूळव्याध ठणकायला लागलेला आहे? तुमचं हे बेगडी हिंदुत्व आणि बेगडी मराठी प्रेम तुमच्या मातोश्री दोन या बंगल्यामध्येच एखाद्या खोलीमध्ये बंद करून ठेवा. असंही सध्या आपण महाराष्ट्रात, मुंबईत, राज्यातच काय देशात सुद्धा नाही आहात. तुम्ही सध्या आहात लंडनमध्ये. जाता जाता एक छोटी गोष्ट सांगून जातो. लंडनमध्ये जाणाऱ्यांची, खास करून पाकिस्तानातून जाणाऱ्यांची, चला जाणाऱ्यांची म्हणू नको आपण, आपण असं म्हणूया पाकिस्तानातून पळून लंडनला जाणाऱ्यांची संख्या खूप जास्त आहे. पाकिस्तानचे नव्वद टक्के लष्करी अधिकारी आणि त्यांची पोरं सध्या लंडनमध्ये आहेत. ते तिथे भ्रष्टाचार करतात, पैसे खातात आणि पळू पळू लंडनला जातात. I S आयचे सुद्धा अनेक यांचे म्होरके हे लंडनला असतात. आपल्याकडचे सुद्धा नेते अनेकदा लंडनवारी करतात. आता लंडनवारी करत असताना यांचं तिकडे काही साटलोटं होत नसेल, यांच्या बैठका होत नसतील, यावर जर कोणी काही बोललं किंवा शंका घेतली तर मग राग येण्याचं काही कारणच नाहीये ना. इकडे इतकी गंभीर परिस्थिती निर्माण झालेली आहे देशामध्ये, तरी सुद्धा हे ठाकरे पिता पुत्र सहकुटुंब सहपरिवार अजूनही मजा मारत आहेत लंडनमध्ये. आता मजा मारत आहेत की बैठका चालू आहेत हे देवच जाणे, कारण आपले कॅमेरे तर तिथपर्यंत पोहोचू शकत नाहीयेत सध्या. अखेर हे आल्यानंतरच कळेल की नेमकं यांनी तिकडे काय केलेलं आहे. मात्र सध्या bangladeshi घुसखोरांना हाकलण्याची जी मोहीम राज्य सरकारनं उचललेली आहे त्याला आमचं समर्थन आहे. राज्य सरकारकडून आमच्या याच अपेक्षा आहे, याच्यासाठी आम्ही तुम्हाला बहुमताचं सरकार निवडून दिलेलं आहे. तेव्हा जास्तीत जास्त प्रमाणावर हे घुसखोर तुम्ही हाकलावे हीच आमची या सरकारकडे विनंती आहे. मित्रांनो, प्रपंच परिवाराच्या सर्व योजना चालू झालेल्या आहेत. Double eight double five zero double nine eight four three हाच आपला व्हॉट्सअप क्रमांक जो आहे तोच आपला जीपे आणि फोनपे क्रमांक सुद्धा आहे. परिवाराचा सदस्य बनण्यासाठी यथाशक्ती तुम्हाला जे काही योगदान देता येईल ते योगदान तुम्ही जीपे, फोनपे किंवा क्यू आर कोड मार्फत देऊ शकता. आज संध्याकाळपासून आपण ट्रान्झॅक्शन चालू करत आहोत, उद्यापासून क्यू आर कोड सुद्धा द्यायला चालू करणार आहोत. मात्र हा नंबर लक्षात ठेवा.
जे कोणी योगदान देणार आहेत त्यांनी कृपया त्याचा स्क्रीनशॉट आम्हाला व्हॉट्सअपवर पाठवावा. त्यानुसार आम्ही तुमचं सदस्यता प्रमाणपत्र तयार करून ते तुम्हाला पाठवू. म्हणजे इथून पुढे हिंदू व्यावसायिकांकडे जेव्हा तुम्ही म्हणजे परिवाराच्या हिंदू व्यावसायिकांकडे जेव्हा तुम्ही खरेदी करण्यासाठी जाल तेव्हा प्रपंच परिवाराचं ते प्रमाणपत्र दाखवल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट डिस्काउंट मिळेल. त्या दुकानदाराचं जे काही डिस्काउंट असेल ते असणारच आहे, मात्र परिवाराचं प्रमाणपत्र परिवाराचं I card दाखवल्यानंतर आणखी डिस्काउंट मिळेल. हा फायदा आहे, हा हिंदूंचा फायदा आहे. यासाठी प्रपंच परिवार वाढवायचा आहे आपल्याला. आपण ज्या योजना चालू करत आहोत, रोजगाराच्या आहेत, शिष्यवृत्तीच्या आहेत, त्या आपल्याला आपल्या सर्व हिंदू माता बंधू भगिनींपर्यंत पोहोचवायच्या आहे. यासाठी तुमचं सहकार्य गरजेचं आहे. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. दिल्या गेलेल्या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट मधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा महाप्रपंच. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
हिंदू धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच हिंदू प्रपंच. हिंदू प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत. प्रभू.